गुड मॉर्निंग फ्रेंड्स. रविवार तर सगळ्यांनाच आवडत असतो, पण मला रविवार जरा जास्तच आवडायला लागलेला आहे. का? कारण त्याचं कारण असं आहे की दर रविवारच्या सुंदर सकाळी मी नेरूळला जी जात असते आणि रविवारी सकाळीच निघायचं म्हणून शनिवारी काही मला रात्रभर झोप लागत नाही. का? कारण ट्रेन मिस व्हायला नको म्हणून. तर फ्रेंड्स, आज माझ्यासोबत दोन गोष्टी घडल्यात. एक गोष्ट म्हणजे खूपच मजेशीर आणि दुसऱ्या गोष्टीमुळे मन खूपच प्रसन्न झाले. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर माझ्याबरोबर पहिली जी गोष्ट घडली त्याची गंमत अशी झाली की मी नेरूळ स्टेशनला उतरली आणि आधी ईस्ट साईडला गेली, कन्फ्यूज झाली, परत वेस्ट साईडला गेली आणि विचार केला डी वाय पाटील कॉलेज नक्की ईस्टला आहे की वेस्टला. या विचारात तीन वेळा ईस्ट वेस्ट करत बसली. का तर माझी झोप पूर्ण झाली नव्हती. माझं मलाच हसायला येत होतं. आज काही मला स्टेशनमधून बाहेर आल्या आल्या लगेच रिक्षा मिळाली नाही, थोडं वेट करावं लागलं. आणि हे आहे शनी मंदिराचं प्रवेशद्वार. आणि अजून एक भाग्याची गोष्ट ती म्हणजे दर रविवारच्या सुंदर सकाळी महाराजांच्या स्मारकाचं दर्शन. आज डी वाय पाटील कॉलेजमध्ये गेल्यावर मला काहीतरी वेगळंच जाणवलं. संपूर्ण मंदिर लाईट्सने सजवलं होतं, सगळीकडे खूप झगमगाट होती. हे मंदिर इथे आहे हे मला माहीतच नव्हतं आधी, आज माहिती झालं. विचार केला आतमध्ये नक्की काय चालू आहे आणि व्हिडिओ बनवायचा विचार होता, पण म्हटलं आधी परमिशन घेते, कोणाला तरी विचारते व्हिडिओ बनवू की नको. तर समोर एक काका भेटले.
डी वाई पाटिल कॉलेज का गजानन महाराज का मंदिर में आज गजानन महाराज का जन्मतिथि है, शताब्दी अपना जन्मोत्सव है। उनके लिए अलंकार सब नहीं किया साउथ इंडियन के स्टाइल में। Thank you madam.
Okay, thank you. काकांनी नक्की सांगितलं इथे काय चालू आहे आणि मंदिराची सजावट ही साऊथ इंडियन स्टाईलमध्ये केली होती, तर म्हणाले बिंदास व्हिडिओ बनवतो. इथे अभिषेक आणि पूजेची तयारी चालू आहे. सकाळी सात वाजताच मी इथे पोचली होती मंदिरामध्ये. या सगळ्या दिदींनी ही फुलांची खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती बघा. तर हे आहे गजानन महाराजांचं मंदिर. तर इथे महाराजांचा प्रकट दिन सोहळा चालू होता. मंदिराचे पुजारी गुरुजींनी मंदिराविषयी माहिती देखील दिली. तर इथे गजानन महाराजांसाठी नैवेद्य ठेवलेला होता.
हॅलो, नमस्कार. आज आपण इथे नेरूळमध्ये गजानन महाराज मंदिर डी वाय पाटील युनिव्हर्सिटीमध्ये आहोत. तर हे आज आपण दिसत आहेत हे संत सद्गुरू श्री गजानन महाराज शेगाव यांचं मंदिर आहे. तर आज महाराजांचा प्रगट दिन आहे. प्रगट दिन म्हणजे आज महाराज शेगाव येथे प्रगट झाले. तो दिवस आज आपण वाढदिवस असा या दृष्टीने साजरा करतो. तर आज या प्रगट दिनाची तयारी सुरू आहे. बाहेर सगळी तयारी केलेली आहे, ते सगळ्यांचा अभिषेक आहे. असा आज प्रगट दिनाचा उत्सव आज गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आपण साजरा करतोय. गजानन महाराज म्हणजे शेगावचे संत, थोर संत होऊन गेले गजानन महाराज.
आणि आज अ, पूर्ण दिवसभर
आज पूर्ण दिवसभर त्यांचा उत्सव सुरू आहे. उत्सव म्हणजे सकाळी अभिषेक आहेत, दुपारी महाप्रसाद आरती सुरू होणार, संध्याकाळी दीपोत्सव आहे, भजनाचा कार्यक्रम आहे.
ओके. हां, हां. अच्छा.
असा आज दिवसभर संपूर्ण महाराजांचा उत्सव वाढदिवस थोडक्यात साजरा करणार दरवर्षी आहे.
हं, हं, हं. हां, दरवर्षी असतं हे? अच्छा.
माघवद्य सप्तमी दिनी म्हणजे माघवद्य सप्तमी महाराजांचा प्रगट दिन आहे.
हां. हं.
त्या दिवशी त्यांचा आज वाढदिवस म्हणजे प्रगट दिन साजरा केला जातो.
हां, हां. Thank you. ही बाप्पाची मूर्ती पण बघा ना किती सुंदर आहे. तुम्हाला एक खरं सांगू, आज बऱ्याच वर्षानंतर मी गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये गेली होती. मंदिरामध्ये जाऊन जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा मला माझी लहानपणीची आठवण आली. लहानपणी मी जेव्हा शाळेत जायची तेव्हा शाळेत जाण्याच्या रस्त्याला एक गजानन महाराजांचं मंदिर होतं. हे गजानन महाराजांचं मंदिर ठाण्याच्या तीन पेट्रोल पंपच्या इथे आहे. तुम्ही जर ठाण्यातले असाल तर नक्की तिथे जाऊन या. खूप सुंदर मंदिर आहे ते. लहानपणी नेहमी मी तिथे दर्शनाला जायची. दर्शन घेऊन झाल्यानंतर मी जायला निघाली डी वाय पाटील कॉलेजमध्ये.
या मॅडम आहेत, यांचं एज एटी अबाव आहे. यांच्याबद्दल सांगायचं झालं तर खूपच आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगेन. या ताई इथे योगा शिकायला येतात आणि त्या खूपच हौशी आहेत. त्यांना मी माझ्या फ्रेंड लिस्टमध्ये ॲड केलं आहे. योगा कंप्लीट झाल्यानंतर ताईंना घेऊन मी इकडे मंदिरामध्ये आली. इकडे हे दोघे दादा, या ताई, या काकी हे सगळे प्रसाद वाटप करत होते. मी व्हिडिओ केला तर या ताई खूपच खुश झाल्या होत्या. मी त्यांना विचारलं, ताई तुम्हाला फोटो आणि व्हिडिओची खूप आवड आहे ना माझ्यासारखीच? इकडे या ताई आणि मी प्रसाद खायला बसलो होतो. इकडे या एक काकी खूपच हौशी होत्या, त्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बोलत होत्या.
हेमांगीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नंतर या ताई आणि मी जायला निघालो नेरूळ स्टेशनला. ताईंचं नेरूळमध्येच घर होतं, तर त्यांना अर्ध्या वाटेतच सोडायचं होतं. ज्या काकींनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगितलं होतं त्या काकींनी मी घरी गेल्यावर मला कॉल पण केला होता की सगळ्यांनी जेवायला या म्हणून, इथे महाप्रसाद आहे. मी या ताईंना सोडलं आणि पुढे नेरूळ स्टेशनला जायला निघाली. नेहमीप्रमाणेच रिक्षात बसल्यावर केस बांधायलाच विसरून जाते आणि मग केस होतात असे झाडूसारखे. <laughs> माझी आजची पण सकाळ एवढी सुंदर होती, काय सांगू तुम्हाला. असं वाटलं माझी रविवारची प्रत्येक सकाळ ही खूपच सुंदर होत चाललेली आहे. नंतर विचार केला आता गपचूप जाऊन ट्रेनमध्ये बसते आणि एक डुलकी काढते, अजिबात आता व्हिडिओ वगैरे करत नाही. तर ओके, बाय फ्रेंड्स.